नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पाचव्या सिंह राशीच्या मार्च 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ अवश्य पाहावा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, म्हणजे अगदी 1 ते 31 तारखांचे व्यवस्थितपणे दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण अवश्य पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य प्रकाशित झालेलं आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा अवश्य हा वार्षिक फलादेश समजून घेण्याकरता पाहू शकता. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणाऱ्या आणि सुरू होणाऱ्या साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणाऱ्या पनवती या विषयाचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेले, आवर्जून पहा. चला तर मग जाणून घेऊया या मार्च महिन्यात सिंह राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे परिणाम. या महिन्यामध्ये राहू त्याचे परिणाम दाखवणार आहे प्रकर्षाने आपल्या राशीला. राहूचं गोचर भ्रमण सध्या कुंडलीच्या आठव्या म्हणजे अत्यंत अशुभ स्थानातून सुरू आहे आणि त्याला बुध व शुक्र ग्रहाची साथ मिळणार आहे संपूर्ण महिन्यासाठी. तर 14 मार्च नंतर याच आठव्या घरामध्ये रवी सुद्धा येतोय, सूर्य. या सर्व ग्रहयोगांचा अभ्यास करता आपल्याला फार सावधानता व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टीवर ठेवावी लागणार आहे. आर्थिक व्यवहार, गुंतवणूक, खरेदी विक्रीचे व्यवहार, आरोग्य आणि नातेसंबंध, रिलेशनशिप या सगळ्याच बाबतीमध्ये. म्हणजे नक्की काय, तर आपल्याला जी काही मनासारखी वाहन किंवा राहतं घर याची खरेदी विक्री करायची आहे, त्यामध्ये मनासारखं जुळून येताना थोडे जास्त कष्ट या महिन्यात पडतील आणि त्यातूनही एखादी व्यवहार किंवा गोष्ट जुळून आली तर त्यामध्ये फसवणुकीचा योग तयार झालेला आहे. तेव्हा हे व्यवहार फार काळजी घेऊन करा, माहिती घेऊन करा, हुशारीने योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे ही काळजी घेता तर घाबरण्याचं कारण नाही, नाहीतर फार पश्चाताप आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. हाच नियम आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी वापरायचा आहे. कुठल्याही लोभाला बळी न पडता गुंतवणूक करायची नाही. कुठल्या कोणाच्याही सांगण्यावरून शॉर्टकट फायद्याच्या नादामध्ये गुंतवणूक बिलकुल करू नका. खरं तर या काळात आपल्याकडची आर्थिक स्थिती उगाचच कोणासमोरही उघड सुद्धा करू नका आणि आपला धोका कमी करा.
तसेच कोणावरही एकदम विश्वास ठेवून उधारीची वसुली उसनवारीने पैसे देऊ नका. मात्र आठव्या घरातील शुक्र आणि बुध आपल्याला कामानिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने परदेश प्रवास मात्र घडवतील. त्यावेळी सुद्धा सावधानतेने या प्रवासामध्ये काळजी घ्या. सातव्या घरातील शनिग्रह मात्र वैवाहिक जीवनाचा आनंद देणारा राहणार आहे आणि म्हणूनच विवाह इच्छुक मंडळीने आपल्या आवडत्या आणि मनासारख्या जोडीदाराचा शोध या महिन्यामध्ये घ्यायला बिलकुल हरकत नाही. आणि मुहूर्त काढायला सुद्धा कर्मस्थानातील गुरुग्रहाची साथ आहेच, त्यामुळे अवश्य लाभ घेऊ शकता या मार्च महिन्यामध्ये. मात्र ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांना घरातील वडीलधारी मंडळींचा विरोध पत्करावा लागतो आहे, तेव्हा अवश्य सामोपचाराने घ्यायचा आहे. सगळ्या कुटुंबांचं असलेलं मत जाणून घेऊन नंतरच, कारण सातव्या घरातील शनिग्रह आणि त्याची प्रथम स्थानावरील दृष्टी बऱ्याचदा व्यक्तीला हट्टी बनवतो व जेव्हा समोरच्याकडून आपल्याला विरोध असतो एखाद्या कामात, कार्यात, निर्णयात, तेव्हा हट्टीपणा आपलंच नुकसान करतो. हे या महिन्यात आपल्याला अवश्य लक्षात ठेवायचं आहे. याच शनीची दृष्टी कुंडलीच्या भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याचं प्लॅनिंग करतायत त्यांच्या कार्यातील थोडासा अडचणी या शनीची दृष्टी वाढवू शकते. तेव्हा विद्यार्थ्यांना जरा अधिकची मेहनत यश मिळवण्याकरता या महिन्यात घ्यायची आहे. परीक्षेतील यश मिळवण्यासाठी, इंटरव्ह्यू यशस्वी होण्यासाठी, परदेशात जाण्याचं प्लॅनिंग करण्यासाठी, मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि हे लक्षात ठेवून नियोजन करताय तर हे नियोजन आपल्याला साथ देईल. ज्यांना कोर्ट कचेरीची कामं सुरू आहेत त्यांनी आपल्या वकिलांचा योग्य सल्ला घेऊनच प्रत्येक पाऊल कोर्टाच्या बाबतीमध्ये उचलायचं आहे. शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी मात्र हा महिना लाभाचा आहे. फक्त कागदपत्रांची योग्य माहिती घ्या, छाननी करा आणि नंतर निर्णय घ्या. तर नवीन वास्तूमध्ये खरेदी करणार असाल तर पूर्ण माहिती घ्यायला बिलकुल विसरू नका. हे सर्व सुरू असलं तरी गुरु ग्रह दशमस्थानातून या सर्व गोष्टींमधून अडचणी निर्माण झाल्या तरी तारून न्यायला मदत करणार आहे. म्हणूनच नियोजन आणि सावधानता ठेवा. अर्थात आपली जिद्द आणि चिकाटी यासाठी आपल्याला वापरावी लागेल. स्वतःवर विश्वास ठेवून स्वीकारलेल्या कामात माघार मात्र घेऊ नका. हेही दिवस जातील व आपल्या प्रामाणिक मेहनतीला आणि अभ्यासाला यश मिळेल, मार्ग दिसतील. थोडी परीक्षा मात्र या काळात भाग्य घेताना दिसत आहे. दशमस्थानातील हा गुरुग्रह नोकरीत प्रमोशनचे योग सुद्धा दाखवतोय. आपल्या राशीचा स्वामी ग्रह 14 मार्च पर्यंत कुंडलीच्या 7व्या घरातून गोचर भ्रमण करत राहील व त्यानंतर कुंडलीच्या 8व्या घरात पदार्पण करेल. तसाही कुंडलीच्या 7व्या घरातील रविग्रह हा तितकंसं काही शुभफळ देत नाही, उलट वैवाहिक जीवनातल्या कुरबुरी वाढवतो. तर 14 मार्च नंतर राशीला 8वा येणारा रविग्रह मात्र आपल्या व कुटुंबातील मंडळींच्या आरोग्याच्या चिंता थोडा वाढवणारा राहणार, तेव्हा अवश्य आपल्या आरोग्यावरती लक्ष द्या. विशेष करून ज्यांना मधुमेह, ब्लड प्रेशर, हृदयविकार या संदर्भातल्या आरोग्याच्या तक्रारी आधीपासून सुरू आहेत त्यांनी थोडंसं जास्त लक्ष द्यायचं आहे. पथ्य पाण्यामध्ये बिलकुल कसूर करायचं नाही. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क सखोल मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट त्यासाठी अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा देशाच्या बाहेरून परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला आपल्या राशीचा विचार केला तर infra, steel, oil, petrochemical, chemical, IT, engineering हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना थोडं सबुरीने घ्या आणि ट्रेड करा असं सांगणार आहे. त्यामुळे अभ्यास करूनच ट्रेड करायचे आहेत. नवीन डीमॅट अकाउंट मात्र अवश्य सुरू करू शकता. तर मंडळी, हे होते या मार्च महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम. या महिन्यापासून मंडळी आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेत आहोत. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी माहिती करून घ्यायचे ते शुभ आणि अशुभ दिवस अजून समजायला सोपे जातील. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला बघूया हा महिना कसा आहे. तर महिन्याचे पहिले 2 दिवस म्हणजे 1 आणि 2 मार्च हे दिवस आपल्यासाठी आरोग्यासाठी मात्र सांभाळायचे आहेत. मानसिक व शारीरिक दगदग कमी करायची आहे, त्याकडे जरा जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं. परंतु त्यानंतरचे 3 ते 9 मार्च हे 7 दिवस आपल्याला अत्यंत सुंदर अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ आहे. यश मिळवण्यासाठी मदत होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळवण्याची संधी या काळात जास्त आहे. तर नोकरीत असलेल्या मंडळींना पदोन्नतीचे मार्ग या काळात प्रशस्त होतील. राजकीय क्षेत्रात सुद्धा खूप चांगली संधी मिळण्याचा योग आहे. 10 आणि 11 मार्च या दिवशी जे काही आपण काम करत असाल ते सावधपणे करा. थोडीशी फसवणूक होण्याचे योग या काळात जास्त आहे. 12 ते 19 मार्च हे 8 दिवस या महिन्यातील महत्त्वाचे दिवस राहतील. काही चांगल्या संधी नोकरी व्यवसायात निर्माण होताना दिसतील. आपल्या कार्याचा गौरव खूप चांगल्या पद्धतीने होईल. कुटुंबामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल आणि या काळात जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. आर्थिक लाभाचे नवनवीन संधीचे योग या काळातच आहेत. प्रॉफिट बुक करायची संधी मिळाली तर या दिवसात बिलकुल सोडू नका. 20 आणि 21 मार्च काहीशा चिंता वाढवणारे दिवस राहतील. अवश्य काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं रागावर नियंत्रण ठेवा. 22 आणि 23 मार्च उत्तम दिवस. 24, 25 आणि 26 मार्च बोलताना काळजी घ्या. आपल्या बोलण्यातून कोणाचं इगो दुखावणार नाही याची काळजी घ्यावीच लागेल, नाहीतर पुढे जाऊन कामाच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टींमुळे अडचणी निर्माण होतील. 27 आणि 28 मार्च व्यावसायिक मंडळींना लाभाचे क्षण अनुभवायला मिळणारा हे दिवस असतील. तर 29, 30 आणि 31 मार्च महिन्याचे शेवटचे 3 दिवस आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा काळजी घ्या असं सांगितलं जात आहे. लांबचे प्रवास टाळा.
या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी रवी ग्रहाची उपासना, आपल्याच राशीचा ग्रह रवी अवश्य वाढवा. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप अवश्य एक माळ सुरू ठेवा. तर नवग्रह स्तोत्र हे पठणामध्ये ठेवायला विसरू नका. शक्य झालं तर रविवारच्या दिवशी गाईला घास द्या. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची मार्च महिन्यातली माहिती. आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच भारतात कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं ते म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर द्या. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं अतिशय सुंदर सुबक असं हे धूपदीप पात्र. यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत हे अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवावा. त्यावेळेला एखाद्या शुभ मंत्राचा जप अवश्य पठण ठेवावा सुरू. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होते, वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोष कमी व्हायला मदत मिळते. अवश्य याचा अनुभव घ्यायला विसरू नका. या पात्राची ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा राहणार आहे सिंह राशीसाठी मार्च महिना. आनंदाचा जावोच ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.